जन्माला आलो, मी काहीतरी कुठेतरी काम केलं, मी काहीतरी कुठेतरी मेलो, ही स्टोरी असू शकत नाही. माझ्या जीवनाला काहीतरी एक दिशा होती का, आणि ती दिशा किंवा तो मार्ग अवलंबताना मला त्या एका ध्येयापर्यंत वाटचाल करताना काय काय टक्के टप्पे सहन करावे लागले, काय काय अनुभव आले, आणि ह्या अनुभवांची जी काही शिदोरी असते ती खऱ्या अर्थाने आपल्या संपूर्ण आयुष्याची कहाणी किंवा कथा होते. आणि त्या अनुषंगाने एक इंग्लिश विषयाची अभ्यासिका म्हणून सुद्धा मला एक वेगळ्या पद्धतीचं आत्मचरित्र वाटलं. आणि म्हणून की काय मला असं वाटलं की आपण याच पुस्तकावरती बोलायला हवं आणि पुन्हा एकदा या सगळ्या चळवळींचा जो काही एक काय म्हणता येईल त्याला एक गॅप पडत चाललाय, एक खूप मोठं अंतर पडत चाललंय, या सगळ्या अंतराला कुठेतरी आता आपण सगळ्या सुशिक्षित सुजाण सगळ्या नागरिकांनी याच्याकडे पुन्हा एकदा डोळसपणे बघणं गरजेचं आहे. कुठलंही स्वातंत्र्य अस्तित्वात ठेवायचं असेल, कुठलंही स्वातंत्र्य अबाधित राखायचं असेल तर त्याची सर्वांगीण वाढ होणं फार गरजेचं आहे. आणि सध्या आपण दोन निवडणुकांच्या मध्ये बघतोय की या पद्धतीचं निकोप वातावरण आपल्याला आजूबाजूला सुद्धा दिसत नाहीये. अगदी वेगळ्या पद्धतीने जर आपण काही मेसेजेस किंवा थोडेसे जर काही क्रांतिकारी विचारांच्या काही हे टाकल्या, मला स्वतःला दोन कवितांच्या माध्यमातून फेसबुक मी चोवीस चोवीस तासांच्यासाठी बंद करून टाकलं होतं. म्हणजे हे काय, हे खऱ्या अर्थाने निकोप स्वातंत्र्याची किंवा ज्याला आपण म्हणतो, कारण पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्याला, आपण किती निकोप असायला हवं, वातावरण किती चांगल्या पद्धतीचं असायला हवं, आणि एक वेगळ्या पद्धतीची गळचेपी, वेगळ्या पद्धतीचे प्रश्न आपल्यासमोर निर्माण केले जातात, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे मूळ प्रश्न आहेत, त्याच्याकडे आपण कुणी दूर म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष, दुसराच काहीतरी एक आपल्यासमोर काहीतरी आणून उभं करायचं आणि आपण त्याच्या माध्यमातून मग त्या गोष्टींच्याकडे वळतो. मूळ जो काही प्रश्न आहे तो जसाच्या तसा आपल्याला राहताना दिसतोय. आणि या अनुषंगाने मग मला असं वाटतं की फ्रॅक्चर्ड फ्रीडम या काळामध्ये या सगळ्या गोष्टींना पुन्हा एकदा जिवंत करण्याचं काम, पुन्हा एकदा वैचारिक जाणीव जागृती आपली आपल्यामध्ये निर्माण करण्याचं काम, आणि खऱ्या अर्थाने जे कुणी वंचित आहेत, जे कुणी शोषित आहेत, कारण त्यांना जो पहिला अनुभव आला आणि ज्याच्यामुळे ते याच्यामध्ये ओढले गेले. खरं तर पारसी कुटुंबामध्ये, अतिशय सधन कुटुंबामध्ये जन्मलेला हा मुलगा, सी ए सारखं क्षेत्र त्यांनी निवडलेलं, खूप कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये अगदी एक नंबरला ते राहू शकले असते असं सगळं वातावरण आणि परिस्थिती, आणि शिक्षणासाठी सुद्धा अगदी इंग्लंडसारख्या देशामध्ये त्या वेळेला ते तिथे गेलेले, आणि एका छोट्याशा घटनेमुळे त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळते आणि तिथे थोड्याशा एका वादावादीमधून त्यांच्यावरती थोडं भारतीय म्हणून एक वांशिक अशा पद्धतीचा त्यांच्यावरती शाब्दिक अत्याचार केला जातो आणि त्याच्यातून मग थोडंसं ते वाढत वाढत थोडा छोट्याशा कालावधीसाठी त्यांना तिथं तुरुंगवास सहन करावा लागतो. म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची ही परिस्थिती जर जगभरात असेल तर मग भारताचं काय?
कारण आपण तर अगदी आत्ता अलीकडे स्वतंत्र झालेला आपण देश आहोत आणि आपण आपण सगळ्यांनी तर या सगळ्या गोष्टींच्यासाठी अजूनही खूप परिश्रम घेणं हे गरजेचं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती अतिशय सुव्यवस्थित असं जीवन सोडून हा माणूस, हा मुलगा त्या काळामध्ये डायरेक्ट डाव्या विचारसरणीकडे ओढला जातो आणि मग थोडासा विचार करायला लागतो. हे विचार करण्यासाठी त्यांच्या आयुष्यामध्ये आलेली पहिली व्यक्ती म्हणजे त्यांची पत्नी. आणि मग त्या अनुराधा नावाच्या त्या मुलीचे पूर्ण फॅमिली, तिचे आई वडील हे पूर्ण वेळ कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते आणि त्या अनुषंगाने स्वतंत्र भारतामध्ये एक वेगळाच भारत आपल्याकडे आहे असं एक चित्र त्यांना दिसलं. म्हणजे भारत तर स्वतंत्र आहे का? हो. जसं आपल्याकडे काही प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका असतात की नाही टिक मार्क करण्यासाठी, हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या, दुसरा ऑप्शनच नाही. भारत स्वतंत्र आहे का? हो. परंतु भारतामध्ये किती प्रकारचे धर्म आहेत, धर्मव्यवस्थेमध्ये किती प्रकारचं काय म्हणता येईल त्याला की वेगवेगळ्या पद्धतीचं उच्च नीचता आहे, किंवा मग लिंगभेदामध्ये अजूनही आपण किती सगळेजण जखडले गेलेलो आहोत, या सगळ्या गोष्टींच्याकडे कुणीच विचार करायला तयार नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा त्यांच्यावरती जो प्रभाव पडला त्याच्यामुळे ते पूर्ण वेळ कार्यकर्ते ह्याच्यामध्ये आले. डाव्या विचारसरणीचा मग त्यांनी थोडासा अभ्यास केला, थोडंसं नक्षलिस्ट म्हणजे डाव्या विचारवाले लोक म्हटलं की एक पहिला त्यांच्यावरती शिक्कामोर्तब केलं जातं की हे कोण आहेत, नक्षलवादी. खऱ्या अर्थाने नक्षलबारी नावाचं पुस्तक मला वाटतं तुमच्या माझ्यापेक्षा तुम्ही सगळेजण खूप वयाने मोठे आहात, पण ते जर तुम्ही वाचलं असेल तर तुमच्या असं लक्षामध्ये येईल की त्या काळामध्ये जे काही जमीनदार होते आणि जे काही पिळवणूक करत होते गरीब शेतकऱ्यांची, त्यातली त्यात शेतमजुरांची, मी जरा शब्द अजून क्लिअर करते, शेतकऱ्यांपेक्षा सुद्धा शेतमजुरांची, त्यातले त्यात अजून दलित किंवा मग आदिवासी किंवा मग ज्यांच्यापर्यंत अजून हे शिक्षण किंवा स्वातंत्र्य पोहोचलं नाही अशा सगळ्या लोकांची, या सगळ्या लोकांची परिस्थिती खूप वेगळी होती. आणि हे कोबाड गांधींच्या हळूहळू हळू लक्षात येऊ लागलं की अरे एकीकडे तर चेहरा भारताचा असा उमटवला जातोय की झालं आता इंग्रज इथून गेले, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, म्हणजे आत्ताच्या भाषेत सांगायचं तर अच्छे दिन आ गए. पण हे अच्छे दिन नेमके कुणापर्यंत आपल्याला पोहोचवायचे होते, खरा भारत नेमका कोणता आहे. आणि जेव्हा रामराज्यांची संकल्पना गांधीजींनी सांगितली होती की या देशातल्या तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत हे सगळं जेव्हा जाऊन पोहोचेल तेव्हा त्याला आपण काय म्हणणार होतो, रामराज्य. तेव्हा त्याला आपण काय म्हणणार होतो, खऱ्या अर्थाने मिळालेलं स्वातंत्र्य. आणि ती परिस्थिती तर कुठेच नाहीये. आणि म्हणून मग त्यांनी संपूर्ण आपलं जीवन एका वेगळ्या पद्धतीनं व्यतीत करायचं ठरवलं. अगदी साध्या पद्धतीनं त्यांचा विवाह झाला, त्याच्यानंतर मुंबईमध्ये काही काळ त्यांनी वास्तव्य केलं. आणि मुंबईमध्ये तर आपल्याला माहिती आहे गिरणी कामगार असतील किंवा वेगवेगळं, आणि त्याच काळामध्ये मग आणीबाणी लागू झाली.
आणीबाणीमध्ये सगळ्याच गोष्टी आपल्याला माहिती आहेत की सगळ्या पद्धतीच्या चळवळी दडपण्याचं काम, त्यातली त्यात थोड्याशा वैचारिक सामाजिक चळवळी दडपण्याचं काम त्या काळामध्ये झालं आणि त्या अनुषंगाने मग एक संपूर्ण कलाटणी त्यांच्या जीवनाला मिळाली आणि मग मुंबईमधून ते थोडेसे नागपूरकडे वळले गेले आणि तिथे सुद्धा, कारण वेगवेगळे खाणी तिथं होत्या, कोळशाच्या खाण्यांचं शहर किंवा विडी कामगारांचं शहर असं सुद्धा ते होऊ लागलं होतं. सर, इतके याच्यामध्ये रेफरन्सेस आहेत ना, एवढे पॉलिटिकल पार्टीचे लीडर्स आणि त्यांचे काय काय सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे मी म्हटलं पुस्तकाचे तीन भाग आहेत, अगदी आपल्याला सुद्धा माहिती नाही आहेत अशा कितीतरी सगळ्या गोष्टी. म्हणून मी म्हटलं की हा खरं तर खूप मोठा दस्तावेज होऊ शकतो. भारतीय स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष ओलांडत असताना खऱ्या अर्थाने आपण कुठून कुठपर्यंत आलो, खऱ्या अर्थाने आत्तापर्यंत जे सत्तेमध्ये जे लोक आहेत त्या लोकांची एकूण सगळी जी जडणघडण म्हणण्यापेक्षा विकास हा कशा पद्धतीनं झाला हे जर बघितलं ना, नाही रे नाहीच्याच ठिकाणी आहे. आणि अगदी सुरुवातीपासून आहे रे जे आहेत ते अगदी आपल्याला तिथपासून त्याच्यामध्ये सापडतात. आणि आपण फक्त म्हणत राहतो की आपण सगळेजण आम्ही भारतीय जनता, आणि खऱ्या अर्थाने हा आम्ही भारतीय जनतेमध्ये आपण सगळेजण जे सर्वजण आहोत, सर्वसामान्य लोक, ते मात्र आपल्याला कुठेही दिसत नाहीत. आणि तीच सगळी परिस्थिती किंवा तेच सगळा जो काही पूर्वीचा इतिहास आहे तो या पुस्तकाच्या पूर्वार्धामध्ये आहे. आणि मग त्या अनुषंगावर त्यांनी सगळं थोडंसं काम नागपूर साईडला त्यांनी करायला सुरुवात केली. आणि नागपूरच्या तिथे काम करत असताना मग कितीतरी सगळ्या ट्रायबल, ज्याला आपण म्हणतो की वेगवेगळ्या पद्धतीच्या जाती व्यवस्था, त्याच्यामधून असणारे वेगवेगळे जे संघर्ष, त्याच्यामध्ये स्त्रियांच्या वरती होणारे अत्याचार, त्याच्यामध्ये अगदी म्हणजे खऱ्या अर्थाने आपण ब्रिटिशांना फक्त घालवलं होतं, पण एक गुलाम बनवण्याची जी मानसिकता आपली होती, झाली होती, ती मानसिकता मात्र आपली कुठेही संपताना दिसत नव्हती. आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांनी तिथे काम करायला सुरुवात केली आणि त्यांच्यावरती शिक्कामोर्तब झालं की हा डाव्या विचाराचा माणूस, हा डाव्या विचारांनी प्रेरित झालेला माणूस, हा शोषणाच्या विरोधामध्ये लढा देणारा माणूस म्हणजे शासनाच्या विरोधामध्ये काम करणारा माणूस. आणि एवढी त्यांची ओळख, म्हणजे बघा, मुवमेंट आपण म्हणतो की खऱ्या अर्थाने किती गरजेच्या आहेत आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी, आणि कोणत्या मुवमेंटमध्ये आपण काम करतो याच्यामुळे डायरेक्ट तुमच्यावरती काही असे शिक्कामोर्तब केले जातात, तुमची नावं टिपिकल अशा यादीमध्ये येतात. आणि दोन हजार नऊ पासून हा माणूस तुरुंगामध्ये खितपत पडतो दोन हजार एकोणीस पर्यंत. खरं तर एकही यांच्यावरती खटला, फक्त खटले झाले, सिद्ध झाला का? नाही. त्याच्यामध्ये काही तथ्य होतं का? नाही. आणि म्हणून मग पुस्तकाचा दुसरा भाग आहे ना, तो इथल्या सगळ्या संपूर्ण जी काही शासन व्यवस्था आहे त्याच्यावरतीच आहे. संपूर्ण तुरुंगातले त्यांचे अनुभव त्यांनी तिथं मांडलेले आहेत. साधारणपणे सहा सात तुरुंगामध्ये त्यांच्या बदल्या झाल्या राजकीय कैदी असताना.
आपण तर इकडे असं मारे गप्पा मारत असतो की भारतामध्ये सगळं आलबेल आहे आणि पहिलीच त्यांची रवानगी झाली जवळपास सहा साडेसहा वर्षांच्यासाठी, पावणे सात वर्षांच्यासाठी तिहार जेलमध्ये. आणि खऱ्या अर्थाने तिथलं संपूर्ण वास्तव, म्हणून मी म्हटलं की भारतीय शासन प्रणालीचा खूप सगळा लेखाजोखा म्हणजे हे पुस्तक आहे. हे नुसतं आत्मचरित्र नाहीये, ही फक्त कहाणी नाहीये, ही नाही फक्त कथा नाहीये. आणि म्हणून मग आपल्याला या पुस्तकाकडे एका वेगळ्या अनुषंगाने सुद्धा बघावं लागतं, फक्त आत्मचरित्र असं त्याला गृहीत न धरता. आणि मग तिथली सगळी परिस्थिती त्यांनी सांगितली की तिहार जेलमध्ये, म्हणजे त्यांनी सांगितलं जे काही सहा सात जेलमध्ये ते राहिले ना, सगळ्यात वर्स्ट अशी कंडिशन तिहारची. आपल्याकडे सुद्धा आपण हसत हसत कधीतरी म्हणतो अमक्याला तिहार जेलमध्येच पाठवलं पाहिजे, म्हणजे आपण सुद्धा तिथे जाऊन नाही आलो तरी आपल्याला माहिती आहे काय परिस्थिती आहे. कोबाड गांधी स्वतः तिथे जाऊन राहून आले, त्यावेळेला त्यांना कळलं की एकीकडे सांगण्याची सगळी पद्धत वेगळी आहे आणि तिथला सगळा कारभार वेगळा आहे. इतक्या अतिशय गुंड माणसांच्या त्यांच्या अफजल गुरुबरोबर त्यांची तिथे ओळख झाली आणि अफजल गुरुसारख्या माणसाचा सुद्धा एक वेगळा चेहरा त्यांनी त्याच्यामध्ये मांडलाय. त्यांनी त्यांचं वाक्य फार महत्वाचं आहे याच्यामधलं. त्यांनी सांगितलं अफजल गुरु खूप धार्मिक होता पण धर्मांध नव्हता. म्हणजे एखाद्या एवढ्या मोठ्या गुन्हेगाराची, आपण तर अफजल गुरु म्हणलं की लगेच आपल्या डोळ्यासमोर फाशीचा दोर आला आणि ती कशी योग्यच होती हे खरंच आहे, पण तिथे राहून त्यांनी या सगळ्या गुन्हेगारांची सुद्धा एक वेगळी बाजू समजून घेण्याचं काम केलं, कारण तेही शेवटी माणूसच आहेत. असे कितीतरी सगळे अनुभव त्यांनी ते जिथे जिवंत केलेत आणि त्यांच्या स्वतःच्या सुद्धा पुस्तकामध्ये, कारण याचं इंग्लिश व्हर्जन सुद्धा मी वाचलंय, अगदी तसंच्या तसं अनघा लेलेंनी सुद्धा करण्याचं काम केलं. म्हणून भाषेच्या माध्यमातून सुद्धा मला हे पुस्तक एक वेगळ्या पद्धतीनं भावलं. कितीतरी सगळ्या लोकांचे त्यांच्या तिथं बैठका व्हायच्या, कितीतरी सगळ्या गोष्टींच्यासाठी तुरुंगामध्ये आंदोलन, काही गोष्टी मिळाव्यात म्हणून, आणि त्या तिहार जेलसारख्या ठिकाणी त्यांना कुठल्याही पद्धतीची मागणी त्यांची कधी विदाऊट एखादं आंदोलन केल्याशिवाय, कुठलं तरी एखादं उपोषण केल्याशिवाय पूर्ण झाली असं झालं नाही, राजकीय कैदी असून सुद्धा. आणि ही सगळी परिस्थिती स्वतंत्र भारतातल्या अगदी अलीकडच्या काळातली असावी, हे मग आपण खऱ्या अर्थाने स्वतंत्र असण्याचं लक्षण किंवा स्वतंत्र आम्ही स्वतंत्र आहोत असं म्हणण्याचं जे काही आपण धाडस करतो ते धाडस मला वाटतं कुठेतरी आपल्याला पुन्हा एकदा विचार करायला भाग पाडतं. आणि म्हणून मग तिथली सगळी परिस्थिती त्यांनी आपल्याला सांगितली. भरपूर सगळ्या जेलमधल्या गोष्टी त्यांनी तिथे सांगितल्यात. त्यांच्या दृष्टिकोनातून त्याच्यानंतरचे जे काही दोन चार जेल आहेत तिथली सगळी परिस्थिती त्यांनी आपल्याला सांगितली. वेगवेगळ्या पद्धतीनं तिथं त्यांनी राहून तिथल्या सगळ्या लोकांचा अभ्यास केला. तिथल्या सगळ्या वर्गवारी केलेली असायची सगळ्या कैद्यांची, आणि त्या वर्गवारीच्या नुसार त्यांचे जे काही त्यांचे गुन्हे आहेत, त्यांचे जे काही सगळं हे आहे त्याच्याबद्दल त्यांनी बघितलं. पंधरा हजार लोकांमध्ये एक टेलिफोन, तर असं सांगतो की जेव्हा आपल्याला काहीतरी एखादी शिक्षा झालेली असते तेव्हा अगदी आपला फार काही असा मानसिक छळ केला जात नाही, पण किती मानसिक छळ करावा याचं उदाहरण त्यांनी सांगितलं की माणूस तुरुंगामध्ये जातो तेव्हा आपल्या कुटुंबापासून दुरावलेला असतो आणि थोडा त्याला माणसात राहायचं असेल, थोडंसं त्याची जर एक चांगल्या पद्धतीची मानसिकता राहायची असेल तर त्याचा संपर्क त्याच्या घरच्यांशी झाला पाहिजे. तर घरच्यांशी बोलण्यासाठी तिथं त्यांना म्हणजे पैसे द्यावे, त्यांना लग्गा लावा लागायचा आपल्या मराठवाडी भाषेमध्ये, तिथं त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं त्या अधिकाऱ्यांशी हात मिळवणी करावी लागायची आणि पंधरा हजार लोकांमधून त्या एका टेलिफोनवरून तुमच्या घरच्यांनी, त्यावेळेस काही प्रत्येकाच्या घरी फोन नसतील, कुठेतरी फोन केलेला तो जर उचलला आणि त्याच्यानंतर त्यांची आणि घरच्यांचं नुसतं बोलणं होण्यासाठीची सुद्धा ही परिस्थिती आहे. म्हणजे त्यांनी फक्त तुरुंग व्यवस्थेमध्ये असणाऱ्या सगळ्या अडचणीत सांगितल्यात असं नाही, पण तुरुंग व्यवस्थेमध्ये सुद्धा किती सुधार होण्याची गरज आहे याच्यावरती मला वाटतं त्यांनी तिथे भाष्य केलेलं आहे. आणि मग या अनुषंगाने तिथले सगळे त्यांनी अनुभव अगदी जिवंत केलेत. जेवणाची तीच परिस्थिती, राहण्याची तीच परिस्थिती, एक राजकीय कैदी म्हणून ज्या पद्धतीनं त्यांना साधी लेखन वाचन करण्याची जी काही सामुग्री लागते ती सुद्धा त्यांना तिथं पुरवली गेली नाही, मिळू दिली नाही. आणि इतकं भयान सगळं जे वास्तव आपल्यासमोर जेव्हा ठेवतात तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या सुद्धा अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही. आणि त्याच काळामध्ये त्यांना भरपूर असे सगळे शारीरिक व्याधी सुरू झाल्या. त्या शारीरिक व्याधींच्यासाठी सुद्धा म्हणजे कमोडसारखा संडास च्यासाठी सुद्धा त्यांना उपोषण करावं लागलं. त्यांना म्हणजे अक्षरशः डॉक्टरांची जी काही भेट घ्यायची असायची तर तिथे डॉक्टर कधीतरीच यायचा, कुणीतरी कंपाऊंडर येऊन झालं आजचं तुमची तपासणी, चला पुढे, या पद्धतीने सगळ्या गोष्टी व्हायच्या. आणि ही सगळी जी काही परिस्थिती आहे म्हणजे या अनुषंगाने पुन्हा एकदा एक वेगळ्या पद्धतीचं शोषण, एका वेगळ्या पद्धतीचं, म्हणजे चळवळीला तर आपण तुरुंगामध्ये डांबलं, कारण त्यांच्या दृष्टिकोनातून जे काही विचार होते ते काही स्वातंत्र्याच्या विरोधी नव्हते. एका पर्टिक्युलर समाजातल्या पर्टिक्युलर काही जाती व्यवस्थांना, पर्टिक्युलर काही लोकांना तुम्ही जे पूर्णपणे नाकारताय ते देण्याच्या संदर्भाने त्यांनी फक्त विचार मांडले होते. तर त्यांची अशा पद्धतीने सगळी झालेली एक परिस्थिती त्यांनी आपल्यासमोर ठेवली आहे. आणि त्या अनुषंगाने हा सुद्धा मला वाटतं एक वेगळा विचार त्यांनी या सगळ्या प्रकरणातून किंवा त्या सगळ्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलाय. त्यांच्या दृष्टिकोनातून एक दोन तीन जेलचं त्यांनी चांगलं उदाहरण दिलंय, ते म्हणजे हैदराबाद. थोडंसं तिथे जेव्हा त्यांचे, आणि खूप कमी, म्हणजे जिथं जिथं जास्त त्रास त्यांना झाला तिथे जास्त काळ राहावं लागलं, आणि जिथे जिथे जरा परिस्थिती बरी होती तिथे अगदी कमी कालखंड त्यांना तिथे राहावा लागला. पण तिथे सुद्धा ज्या पद्धतीनं त्यांना काहीतरी लिखाण, वाचन, मनन, चिंतन काही करायचं होतं त्या सगळ्या गोष्टी तिथे सुद्धा त्यांना नाकारल्या गेलेल्या आहेत. आणि म्हणून मग त्यांचं असं मत आहे की चळवळीतल्या या सगळ्या लोकांना त्यांच्यावरती कुठलाही आरोप सिद्ध झालेला नसताना सुद्धा खऱ्या अर्थाने चळवळी संपुष्टात आणण्यासाठी या लोकांना काय केलं जातं, आजही कुठेतरी स्थानबद्ध केलं जातं, कुठल्या तरी तुरुंगामध्ये टाकलं जातं, डांबलं जातं आणि मग वर्षानुवर्ष. आणि तिसऱ्या भागामध्ये मग त्यांनी त्याच्यावरती बोललेलं आहे की किती दिवस एखादी केस चालावी, किती दिवस एखादा खटला चालावा, किती दिवस न्यायालयीन कामं किती दिवस हे राहावीत. आणि हे सगळं आपल्या भारतासारख्या देशाला खऱ्या अर्थाने परवडणारं आहे का? जेव्हा आपण अजून पंच्याहत्तर वर्ष ओलांडली नाही तोपर्यंत आपल्या सगळ्यांच्या डोक्यात असं यायला लागले, निजामच बरे होते, इंग्रज त्याच्याहून बरे होते, म्हणजे ही काय परिस्थिती आहे आणि हे सगळं कशामुळे झालं असावं? आणि या सगळ्यांच्या पाठीमागे जे काही खऱ्या अर्थाने कळीचे मुद्दे आहेत की या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आपण कोणी बोलायलाच तयार नाही. जे आहे म्हणजे जसं म्हणतो, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. पण कशाचं? योग्य असेल, चांगलं असेल तर उगीच चळवळीची माणसं तुमच्या डोक्यामध्ये काही नाहीत ना घालणार, कारण ते काय दुसऱ्या देशातून आलेले आहेत का, दुसऱ्या समाजव्यवस्थेतून आलेले आहेत का? आणि म्हणून मग या सगळ्या गोष्टींचा उहापोह करताना त्यांनी आपल्यासमोर एक जळजळीत वास्तव या सगळ्या गोष्टींचं तिथं ठेवलंय. त्याच्यानंतरच्या काल भागामध्ये त्यांनी आपल्यासमोर अगदी सगळी परिस्थिती ठेवली की किती वेगवेगळ्या पद्धतीनं सगळ्या या गोष्टी खोळंबल्या जातात आणि किती चुकीच्या पद्धतीनं निकाल किंवा ती किती चुकीच्या वेगळ्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं त्याचा म्हणजे हे व्हायला पाहिजे. त्यांनी सांगितलं की बहुतेक तमिळनाडूमधल्या ह्याच्यामध्ये तर एक वेगळी स्वतंत्र व्यवस्थाच आहे, म्हणजे कैद्यांच्यासाठी एक वेगळीच व्यवस्था आहे, कारण त्यांच्याकडे एवढे लोकच नाही आहेत किंवा त्यांच्याकडे एवढे हेच नाही आहे, तर सगळं अगदी तिथं बिनदिक्कत, कोणाचा कोणाला काही हे सुद्धा लागत नाही आणि तिथं एक स्वतंत्र व्यवस्था काम करते. जसं प्रतिसरकार होतं की नाही, तसं पूर्णपणे तिथं सगळी व्यवस्था काम करते. ज्यांच्याकडे काही नाही आहे ते बाहेरही असेच आहेत, त्यांना काहीच मिळत नाही, आणि ज्यांच्याकडे काही आहे अशी माणसं अगदी तुरुंगामध्ये सुद्धा, ज्याला आपण म्हणूया की तिथं सुद्धा सरंजामदारी किंवा त्यांची जी काही हे आहे ते सगळं तिथं सुरू आहे. आणि अशा सगळ्या अनुषंगाने त्यांनी लिहित असताना आपल्याला पुन्हा एकदा जागेवर आणण्याचं काम केलंय की हे सगळं बदलायचं असेल तर या सगळ्यांच्यासाठी आपली एक वैचारिक बैठक, एक आपली खऱ्या अर्थाने समाजाप्रती असणारी जी काही एक आपला कर्तव्यनिष्ठता आणि खऱ्या अर्थाने स्वतंत्र भारताचा एक स्वतंत्र नागरिक म्हणून प्रत्येकाने या सगळ्या लोकशाही मूल्यांची कशी पायमल्ली होणार नाही, माझ्याबरोबर तर नाहीच नाही, पण माझ्या आसपासच्या सुद्धा आजूबाजूच्या सुद्धा कुणाबद्दल कशी ती होणार नाही याची दक्षता घेणे म्हणजे स्वातंत्र्याचं रक्षण. आणि या अनुषंगाने जर आपण सगळ्या या मुवमेंटकडे बघितलं, या अनुषंगाने जर आपण सगळ्या चळवळींच्याकडे बघितलं तर सध्याच्या काळामध्ये एक जी नैराश्य अवस्था सगळीकडे आली, एक मरगळ जी सगळीकडे आली आहे, त्याला एक वेगळ्या पद्धतीचं नक्कीच हे प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या अनुषंगाने त्यांनी आपल्याला अगदी उत्तरार्धामध्ये पुस्तकाच्या अगदी सगळ्या गोष्टींचा उहापोह नुसता केला नाही तर त्याची एक उकल सुद्धा करून दाखवली की या सगळ्या गोष्टींना आता बळ प्राप्त करून द्यायचं म्हणजे काय.
ते असं म्हणतात की अगदी शिक्षण व्यवस्थेपासूनच, अगदी आपल्या जडणघडणीपासूनच या सगळ्यांचा आपल्यावरती संस्कार होणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या रोजच्या ह्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. कारण आपल्याला फक्त आपण म्हणत होतो की आपल्याकडे तीन वर्ग आहेत आणि आपण आता सगळेजण अगदी त्या पद्धतीने एकत्र राहू लागलो कारण आपल्याला घटना मिळाली. आणि शेवटच्या भागामध्ये त्यांनी सांगितलं घटना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या माणसांच्यासाठी वेगवेगळी आपल्याकडे वापरली जाते. आणि हे पुस्तक लिहून तयार होत होतं तोपर्यंत ते ठीक होतं. आत्ताच आपण परभणीची घटना बघितली असेल, अजून आपण आता रोजच बघणार आहोत किंवा बघतोय आता सध्या होतंय काय, म्हणजे ज्या घटनेने आपल्याला एक माणूस बनवलं होतं त्या घटनेलाच आता आपल्याला कुठेतरी सुरुंग लागतो की काय असं दिसायला लागलं. त्या घटनेलाच एक काहीतरी एक वेगळी अजून स्वतंत्र दुसरं काहीतरी एक घटना किंवा स्वतंत्र एक दुसरी अशी काहीतरी व्यवस्था निर्माण होते की काय असं आपल्याला वाटू लागलंय. आणि अजूनही आपण जर विचारच करणार नसू तर खऱ्या अर्थाने अगदी पारतंत्र्यातली परिस्थिती बरी अशी म्हणण्याची वेळ आपल्यावरती येईल. कारण पारतंत्र्यामध्ये असताना आपल्याला आपला शत्रू माहीत होता.